नमस्कार, जय भीम. आज महाराष्ट्रातला एक अत्यंत ज्वलंत विषय, मागच्या एक महिन्यापासून बीड जिल्ह्यातल्या मसाजोग गावच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या अत्यंत भयंकर निर्घृण खुनानंतर पूर्ण महाराष्ट्रभर या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध होत आहे, मोर्चे निघत आहेत आणि या निमित्तानं पूर्ण बीड जिल्ह्यातल्या रक्तपिपासू राजकारणाचा, भ्रष्ट राजकारणाचा आणि इथल्या ठोकशाहीचा, दादागिरीचा नकाब या निमित्तानं सर्व जनतेसमोर येत आहे. पण मला पूर्ण खात्री आहे की जे बीड जिल्ह्यातले आहेत, कारण मी सुद्धा बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील लोखंडी सावरगाव हे माझं मूळ गाव आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक घटनेवर, प्रत्येक राजकारणावर आमचं गेल्या 20-25 वर्षापासून सातत्यानं बारकाईनं लक्ष आहे. त्या राजकारणाच्या प्रक्रियेतला आम्ही स्वतः एक भाग असल्यामुळे मला या गोष्टीची फार जमिनी वास्तविकता ही मला बऱ्यापैकी माहिती आहे. म्हणून जे बीड जिल्ह्यातले आहेत त्यांना माझ्या सर्व गोष्टी बऱ्यापैकी लक्षात येतील, कारण कबीराचा एक दोहा आहे, मन ही जाने मन का पाप और सिर्फ माँ ही जाने बच्चे का बाप. त्यामुळं कदाचित बीड जिल्ह्याच्या बाहेरच्या लोकांना याचं कुठलंही गांभीर्य नसेल किंवा हा विषय त्यांच्या लक्षात येत नसेल. पण जे बीडचे रहिवासी आहेत त्यामध्येही खास करून परळी असेल, माजलगाव असेल, धारूर असेल, अंबाजोगाई असेल, केज असेल, आष्टी, शिरूर हे असे काही तालुके आहेत, गेवराई, या सगळ्या तालुक्यातल्या लोकांना या विषयाचं गांभीर्य माहिती आहे. त्यामुळं सोशल मीडियामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचे विचार प्रवाह वाहत आहेत, काय खरं काय खोटं. आणि या सगळ्या हत्याच्या प्रकरणाला कुठंतरी ओबीसी आणि मराठा असं स्वरूप देण्याचा जो प्रकार चाललेला आहे तो त्याहीपेक्षा जास्त घाणेरडा आहे. कारण हे दोन्हीही लोक मराठा असतील किंवा वंजारी असतील, या दोन्हीही लोकांच्या, दोन्हीही समाजाच्या नेत्यांच्या माध्यमातून फक्त बीड जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांचा गळा घोटण्याचंच काम होत आलेलं आहे. त्यामुळं या दोन्हीही समाजाच्या लोकांनी फालतूचं शहाणपण पूर्ण महाराष्ट्राला शिकवत बसू नये. त्यामुळे सुरेश धस काय, गोपीनाथ आपले तुमचे पंकजा मुंडे काय, धनंजय मुंडे काय, आडसकर काय, क्षीरसागर काय, सोळुंके काय आणि पंडित खानदान काय, बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातलं हे प्रत्येक घराणं आणि प्रत्येक राजकारणी कुटुंब हे अशाच प्रकारचं रक्तपिपासू दादागिरीचं राजकारण करतं, हे प्रत्येकाला माहिती आहे. त्यामुळं माझी अपेक्षा आहे की किमान हे सगळं पितळ उघडं पाडत असताना सुरेश धस बोलतात, धनंजय मुंडे काय बोलतात, पंकजा मुंडे काय बोलतात, हे ओबीसी आहेत की मराठा आहेत, हा असा याला कुठल्याही प्रकारचा मुलामा न देता दोन्हीही समाज हे बीड जिल्ह्यातले राज्यकर्ते आहेत आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये या दोन समाजाचं सत्ता आणि प्रतिष्ठा प्राप्त करण्यासाठी अशाच प्रकारचं रक्तपिपासू राजकारण गेल्या अनेक दशकापासून चालू आहे. त्याला गोपीनाथ मुंड्यांचाही कालखंड काही त्याला अपवाद नव्हता. फक्त एवढंच होतं की त्याचा स्तर इतका खाली पडलेला नव्हता. त्यामुळे आज या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्वांना हे सांगणं गरजेचं आहे. बीड जिल्ह्यातले जे रहिवासी आहेत ते कदाचित माझ्या भूमिकांसोबत सहमत असतील, बाहेरच्या लोकांना हे समजणार नाही, कारण आताच्याही लोकसभेच्या निवडणुकीत आणि आताच्या परळी विधानसभेच्याही निवडणुकीमध्ये मी इथं जर बीड जिल्ह्यातले कोणी सगळे लाईव्ह असतील तर त्यांनी आपापल्या गावातला लेखाजोखा दिला तरी तुमच्या लक्षात येईल. कुठल्याही प्रकारची मी असे अनेक गावं सांगू शकतो की तिथं आजही कसल्याही प्रकारची लोकशाही नाही. हे फक्त टीव्हीवर, प्रेसमध्ये, लोकांमध्ये बोलण्याच्या गोष्टी आहेत. अत्यंत लाज वाटते अशा हरामी लोकांची. एवढं सगळं माहीत असताना सुद्धा, अशा सगळ्या बाबी समोर आल्यानंतर सुद्धा, आणि दोन्ही राज्यकर्ते आज भांडतील ओबीसी आहेत की मराठा आहेत, पण हे दोघंही हिंदुत्ववादाच्या आधारावर बरोबर निवडणुकांच्या कालखंडामध्ये हे एकत्र असतात. निवडणुका संपल्यानंतर यांचं ओबीसी आणि मराठा हे जे काही रडगाणं आम्ही ऐकत आहोत याच्यावर आमच्यासारख्या तरी लोकांना आता फारसा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे हे तात्विक भांडण आहे का? तर हे तात्विक भांडण नाही आहे. हे दोन समाजामधलं त्या जिल्ह्यातल्या सत्तेवर ताबा मिळवण्यासाठीचं हे शीतयुद्ध होतं, हे आता बाहेर पडायला लागलेलं आहे. शेकडो गावामध्ये माणसांच्या बोटाला शाही सुद्धा लावू दिली जात नाही. गावाच्या गावं बूथ कॅप्चर करून मतं चोरली जातात, लुटली जातात. लोकांना मतदानाला सुद्धा अनेक गावात बाहेर येऊ दिलं जात नाही. त्यामुळे हे लोकसभेलाही झालेलं आहे, हे विधानसभेलाही झालेलं आहे आणि दोन्ही समाजांकडून हे होतं. ज्या गावात, ज्या परिसरात ज्या समाजाचं प्राबल्य आहे, दोन्ही समाज याच पद्धतीचं राजकारण बीड जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून करत आलेले आहेत. त्यामुळं जी चर्चा चाललेली आहे त्या चर्चेमध्ये मयत असलेले संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठीची चर्चा ही कुठंतरी मागं पडत जाते आणि यामधून कुठंतरी आता दोन जातीतला हा संघर्ष समोर आणण्याचा जो काही षडयंत्राचा भाग आहे त्याचा मी तीव्रपणे निषेध करतो. मला आपल्या सर्वांना या सोशल मीडियाच्या माध्यमातून हे सांगणं गरजेचं आहे की आपल्या देशामध्ये फाशीच्या कायद्याची जी तरतूद आहे ती रिअरेस्ट ऑफ the rear अशा केसेसमध्ये फाशीच्या शिक्षेची तरतूद आहे. आणि मी हे स्पष्टपणे सांगतो की हे असे एक नाही, फक्त 2 वर्षातला जरी आपण आकडा घेतला 2023 आणि 2024, तर जवळपास बीड जिल्ह्यामध्ये 102 खून झाल्याची आणि त्याच्यातले बहुतांश खून हे राजकीय आणि अशा प्रकारच्या वादातून झालेले आहेत. माझ्याकडे जी रिपोर्ट आहे ती 2024च्या रिपोर्ट आहेत की फक्त 2024 मध्ये एकट्या परळी तालुका, परळी शहर आणि परळी शहरातलं संभाजीनगर पोलीस स्टेशन या फक्त 3 पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये या एक वर्षामध्ये जवळपास 109 अनोळखी मृतदेह, माणसं मारून टाकलेले मयत किंवा डेड बॉडीज सापडलेले आहेत. त्याच्यातल्या जवळपास 90 डेड बॉडीजची ओळख तर पटलेली आहे, पण अनेक डेड बॉडीज आहेत की ज्यांची ओळख सुद्धा पटलेली नाही. आणि हे या क्राईम रिपोर्टचे अधिकृत मी आपल्याला आकडे सांगतोय. त्यामुळं जे लोक बीड जिल्ह्यातले रहिवासी आहेत ते किती दहशतीमध्ये आहेत, म्हणजे या दोन्हीपैकी एखाद्या गटाचे तुम्ही सोबती असाल तर ठीक आहे, पण तुमचं जर काही स्वतंत्र मत असेल तर त्या माणसाचं त्या गावात, त्या परिसरात जगणं मुश्किल आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये मला या गोष्टीचा अभिमान आहे की अशाही परिस्थितीमध्ये मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 1 लाख मतं घेतली होती आणि याही निवडणुकीमध्ये जवळपास 55 ते 60 हजार मतं घेतलेली आहेत. या सगळ्या रक्तपिपासू रानबोक्यांच्या विरोधात जाऊन वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्यामध्ये जे राजकारण, जे आंदोलन उभं करत आहे त्या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य आणि त्याचा जो राजकारणाचा अंग आहे, त्या राजकारणाची जी एक प्रकारची भयंकरता आहे त्याची आम्हाला जाणीव आहे. म्हणून या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी एक 2-3च महत्वाचे मुद्दे सांगणार आहे. कारण हे जे काही ओबीसीचं म्हणजे हसायचं की रडायचं, ओबीसीच्या आंदोलनाचा तसं पाहिलं तर खरा ओबीसीच्या आंदोलनाची भूमिका ही बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली, ओबीसींना न्याय देण्याची भूमिका घेतली, ओबीसींच्या सगळ्या मुद्द्यांवर स्पष्ट भूमिका घेऊन मैदानात वंचित बहुजन आघाडी उतरली. पण तरी सुद्धा ओबीसीच्या लोकांनी छगन भुजबळांना ओबीसीच्या चळवळीचा एक नेता म्हणून त्यांनी सगळ्यांनी पुढं केलं. आणि आज काय परिस्थिती आहे, त्या छगन भुजबळांचा या सगळ्या लोकांनी मिळून फुटबॉल केलेला आहे, त्या छगन भुजबळांना किक आउट केलेला आहे.
म्हणजे ओबीसीच्या लढ्याचं ज्यांनी एक प्रकारे चेहरा बनून पुढं काम केलं त्या छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आला आणि धनंजय मुंडे ओबीसीचे नेते आहेत अशा प्रकारची चर्चा पुढे आणली जाते. या सगळ्या गोष्टीचं आम्हाला म्हणजे आश्चर्य वाटतं की वास्तविक पाहिलं तर या लढ्यामध्ये संतोष देशमुख यांच्या सगळ्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही गोष्ट खरी आहे, पण त्यासोबत जे सेक्शन लावलेलं आहे 120B, या 120Bच्या अंतर्गत अनेक लोकांना त्याच्या कटातला एक प्रकारचा कट रचणारा म्हणून त्याच्यामध्ये अटक व्हायला हवी होती. 30 दिवस जवळपास याच्यातले जे मास्टर माइंड आरोपी आहेत त्या आरोपींना अटक न झाल्यामुळे या 30 दिवसामध्ये या सगळ्या लोकांनी अनेक पुरावे नष्ट केलेले आहेत. आणि आता काही बेशरम मंत्री, बेशरम जबाबदार लोक अशा प्रकारची चर्चा करतायत की पुरावे भेटल्यानंतर आम्ही धनंजय मुंडेचा राजीनामा घेऊ. अरे लाज वाटली पाहिजे, कुठून पुरावा भेटणार आहे? 9 डिसेंबरला खून होतो आणि 30-31 डिसेंबर पर्यंत जवळपास 20 ते 25, 20 ते 22 दिवस या खुनाच्या प्रक्रियेतला ज्याला मास्टर माइंड म्हटलं जातं अशा मुख्य मास्टर माइंड वाल्मिक कराड सारख्या व्यक्तीची जर अटकच होत नसेल तर या 22 दिवसामध्ये या प्रकरणातले किती पुरावे नष्ट केले गेले असतील? आणि बरोबर वाल्मिक कराड यांना अटक झाल्याच्या बरोबर 2 ते 3 दिवसानंतर हे जे 2-3 आरोपी सापडले जातात, जे पोलिसांना, सीआयडीला, एसआयटीला, इतक्या मोठ्या मोठ्या पोलीस यंत्रणेच्या लोकांना जे लोक एक महिना सापडत नाहीत ते सगळे लोक वाल्मिक कराडांची अटक झाल्याबरोबर त्याच्या दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी ही लोक सरेंडर सापडतात किंवा सरेंडर केलं जातं, त्यातल्या त्यात ते सापडलेही नाही, सरेंडर झाले आहेत. आणि या मला वाटतं 30 दिवसामध्ये, 30 दिवस एक मोठा कालावधी आहे, इतक्या गंभीर गुन्ह्यातले अनेक पुरावे नष्ट करण्यासाठी मला वाटतं की तो पुरेसा आहे. आणि म्हणून आता जी काही ओरड बाहेर येते आहे की पुरावे सापडल्यानंतर आम्ही त्या बाबतीतली भूमिका घेऊ, तुम्ही कुठून आता पुरावे सापडणार आहेत? 30 दिवस झाले आहेत, एक महिना, त्या एक महिन्यामध्ये मला वाटतं बऱ्याच गोष्टी आपल्या पुलावरून पाणी वाहून गेलेलं आहे. मी या निमित्तानं जी महत्वाची बाब आपल्या पुढे सांगणार आहे, ही गोष्ट खरी आहे की परळीच्या थर्मल पॉवर स्टेशनची जी राख आहे ह्या राखेनं खरंच बीड जिल्ह्याची, खास करून परळीची, मला तर म्हणजे कीव करावी की दया करावी अशी वाटते परळीतल्या लोकांची, कारण ते इतके गुदमरलेले आहेत. बीड जिल्ह्यातले अनेक लोक इतके गुदमरलेले आहेत, त्यांचं आयुष्य जगणं इतक्या दहशतीमध्ये ते जीवन जगतायत. फार मोजकी लोक आहेत की याच्या विरोधात सन्मानानं बंडखोरी करून उभे आहेत.
मला माहिती आहे या सगळ्या गोष्टींची बाजू, पण मला वाटतं की हे काही थांबणारं चक्र नाही आहे, हे पिढ्यानपिढ्या चालत राहणार आहे. कारण ही खुनांचं सत्र आणि ह्या दहशतीचं सत्र हे थांबवण्याची खऱ्या अर्थानं ज्यांची जबाबदारी आहे तीच लोक या सगळ्या प्रकरणामध्ये जर त्यांच्या सोबत असतील तर सर्वसामान्य माणसांची भीती आणि सर्वसामान्य माणसांवरची दहशत ही स्वाभाविक आहे. म्हणजे जसं एखाद्या बकऱ्याला कसाई खाण्यामध्ये कापण्यासाठी आणलं जातं आणि ते बकरं जसं शांत उभं असतं, त्याच पद्धतीची बीड जिल्ह्यातल्या लोकांची अवस्था आहे, याची मला पूर्ण कल्पना आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतोय की कुठल्या का माध्यमातून असेना, या सगळ्या रक्तपिपासू सत्ता आणि संपत्तीने माजलेल्या राजकारण्यांचा माज उतरवण्याची एक प्रक्रिया आता जगाच्या पटलावर यायला चालू झालेली आहे, सोशल मीडियातून बाहेर पडायला चालू झालेली आहे. त्यामुळं कृपया आत्ता तरी या सगळ्या गोष्टींना मातीत गाडण्याची गरज आहे. अरे तुम्ही लोकांची कामं करून राजकारण करा, तुम्ही लोकांचा विकास करून राजकारण करा, तुम्ही लोकांमध्ये बसून लोकशाहीच्या मार्गाने राजकारण करा. गावाच्या गावं निलवट फुलवट, एक एक माणूस एक एक हजार बटणं दाबतो, एक एक हजार, हे मी फार जबाबदारीनं बोलतोय. एक एक माणूस ही तुमची ईव्हीएमची मशीन झाडाखाली घेऊन बटणं दाबतात. धर्मापुरीपासून ते गेवराईपर्यंत किती गावांची नावं द्यायची? प्रत्येक ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात दादागिरी करून निवडणुका जिंकायच्या आणि त्याच्यानंतर आम्हाला जनतेनं निवडून दिलं अशा प्रकारचा आव आणायचा, हे अत्यंत घाणेरडं आहे. हीच गोष्ट आष्टीमध्ये, आष्टी पाटोदा याच्यामध्ये काय, जसा परळीचा पॅटर्न आहे तसा आष्टीचा पॅटर्न आहे सुरेश धसांचा. त्या भागातले सगळे सराईत गुन्हेगार हे सांभाळतात कोण? शेकडो एकर जमिनी चोरण्याचा पॅटर्न, रामाच्या नावावर दिलेल्या, देवाच्या नावावर दिलेल्या जमिनी, त्या जमिनींवर ताब्याचा पॅटर्न, आष्टीचा पण एक पॅटर्न आहे. स्वतः सुरेश धसांच्या बायकोवर एका आदिवासी महिलेला नग्न करून मारहाण करण्याची केस दाखल आहे. त्या प्रकरणामध्ये खुद्द बाळासाहेब आंबेडकर आष्टीमध्ये येऊन न्याय मागण्यासाठी आले होते. साधा गुन्हा सुद्धा दाखल करून घ्यायला ही माणसं तयार नसतात. त्यामुळं मला तरी वाटतं की हे सब हमाम में सब नंगे, ही दोन्ही वर्ग एकसारखी आहेत. राजकारणाच्या माध्यमातून ह्या बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड दहशत निर्माण केली गेलेली आहे. पण तरी सुद्धा या निमित्तानं हा जो काही ब्रुटल मर्डर झालेला आहे, मर्डर होणं वेगळं आणि ब्रुटल मर्डर होणं वेगळं. आणि मला हे स्पष्टपणे सांगायचं आहे की इतक्या निर्घृणपणे, अमानुषपणे एखाद्या माणसाचा खून करण्याची ताकद, हिंमत ही येते कुठून? जसं आपल्याला माहिती आहे की अमेरिकेतल्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर जे हल्ला करण्यात आला विमानांच्या माध्यमातून, तो हल्ला काही ओसामा बिन लादेननं केला नव्हता. ओसामा बिन लादेन हा त्या हल्ल्याचा पाकिस्तानमध्ये बसून मास्टर माइंड होता आणि तो हल्ला घडवणारी माणसं वेगळी असतात. त्याच पद्धतीनं मला आपल्याला हे सांगायचं आहे की ही हिंमत दिली कुणी? ही हिंमत येते कुणाकडून? याला मारलं तरी माझं काही होणार नाही, मी बाहेर येईल, मी काही अडकणार नाही, मला फाशी होणार नाही, ही हिंमत या राजकीय पुढाऱ्यांनी दिलेली आहे. ते आज किती जरी टाळत असतील, किती जरी नाकारत असतील, तरी ही हिंमत तुम्ही दिलेली आहे. लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही काय आदेश दिले होते? बूथ ताब्यात घ्या, जे होईल ते मी बघतो. कुणी दिले होते आदेश? गावागावातल्या तुमच्या सगळ्या गुन्हेगारीच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना तुम्ही आदेश दिले होते. 100 त्याच्या साक्षीदार आहेत. कदाचित फेसबुकला बीडमधले जी लोक असतील ते ऐकत असतील. मी बोलत आहे ते खरं आहे की खोटं आहे ते तुम्ही बघा, तपासा, बूथच्या बूथ ताब्यात घ्या, मी बघतो काय करायचंय. अशा प्रकारच्या थेट सूचना देऊन तुम्ही लोकसभा विधानसभा लढता. 2023 आणि 2024 या फक्त 2 वर्षामध्ये जवळपास 19,000पेक्षा जास्त गुन्हे बीड जिल्ह्याच्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर्ड आहेत. 19,000 पूर्ण. हे जे लोक आता कोणी चर्चा करतात, अरे तुम्हाला पोलीस स्टेशनची डायरी तर बघा, कमीत कमी 19 ते 20 हजार गुन्ह्यांची नोंद आहे. बीड जिल्ह्यामध्ये वर्षाला किती मर्डर्स होत आहेत, किती बलात्कार होत आहेत, विनयभंग किती होत आहेत, चोऱ्या किती होत आहेत. चोऱ्या, मी जर तुम्हाला चोऱ्यांचे आकडे दिले तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. 8-8, 10-10 हजार चोऱ्यांचे गुन्हे आहेत आणि कुठलाही चोर सापडत नाही या पोलिसांना. गाडी चोरी, टू व्हीलर चोरी, मोबाईल चोरी, घरफोड्या, दरोडे एका एका पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे. आणि त्याचा रिझल्ट काय? त्याचा रिझल्ट एकदम फेल. पोलिसांना चोरच सापडत नाहीत बीड जिल्ह्यातल्या. ही परिस्थिती आहे. ही पोलीस स्टेशनची डायरी जरा बघा. मला बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहेत, पण मला वाटतं की रोज टीव्हीवर वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या पुढं बीड जिल्ह्यातला हा अत्यंत काळाकुट्ट इतिहास पुढे येत आहे आणि ही वास्तविकता आहे. त्यामुळे मी कुठल्या समाजाला याच्यामध्ये दोष देणार नाही. हा बीड जिल्ह्यातल्या राजकारणाचा जो पॅटर्न तयार झालेला आहे हा अत्यंत भयंकर आहे. जो याला विरोध करतो, जो याच्यावर बोलतो, त्या माणसाचं तोंड दाबलं जातं, त्याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात दबाव आणला जातो किंवा त्याचा खून केला जातो. हे बीड जिल्ह्यामध्ये सर्वविदित आहे.
कोणी बोलणार नाही, फार कमी लोक. आता काही लोक बाहेरून जाऊन तिथं बोलतायत, लोकांना बोलतं करतायत. मला वाटतं की आपल्या सगळ्यांना संतोष देशमुखांच्या खुनाच्या पाठीमागचा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न पवन चक्क्यांचा पॅटर्न आहे. पवनचक्कीमधून काय निर्माण होतं? विद्युत. परळीमध्ये जे औष्णिक विद्युत केंद्र आहे त्याच्यातून काय निर्माण होतं? तिथल्या कोळशापासून काय निर्माण होतं? विद्युत, वीज निर्मिती. पवनचक्क्यामधून काय निर्माण होतं? वीज निर्मिती. ही दोन्ही जी प्रोजेक्ट आहेत, ह्या दोन्ही वीज निर्मितीच्या, म्हणजे ज्या विजेतून पूर्ण भारताला, महाराष्ट्राला उजेडात आणलं जातं, प्रकाशात आणलं जातं, पण या वीज निर्मितीनंच बीड जिल्ह्याला काळोखामध्ये आणि अंधारामध्ये ढकललंय. या पवनचक्क्यांच्या माध्यमातून जो करोडो करोड रुपयाचा व्यवहार चालू आहे, तुम्हा सगळ्यांना हे माहीत असलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये पवन ऊर्जा जिथं निर्माण केली जाते अशा फक्त 40 जागा आहेत, 40 स्पॉट आहेत, तालुके म्हणा, जिल्हा म्हणा, गाव म्हणा, आणि त्या 40 पैकी एक स्पॉट हा केज तालुका आहे. एकट्या केज तालुक्यामध्ये 58 पवनचक्क्या आहेत. सर्वात जास्त पवनचक्क्या या पाटोद्यामध्ये आहेत. पाटोदा तालुका 131. पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये जवळपास ज्या रजिस्टर्ड पवनचक्क्या आहेत त्या 286 पेक्षा जास्त आहेत. आणि एक पवनचक्की उभी करण्यासाठी मिनिमम 5 करोडपासून 16 करोड रुपयापर्यंतचा खर्च आहे. 5 कोटी म्हणजे जर केज तालुक्यामध्ये 58 पवनचक्क्या आल्या असतील तर 58 गुणिले 5 कोटीचा जर आम्ही व्यवहार पाहिला तर हा कमीत कमी 250-300 कोटी रुपयाचा इन्व्हेस्टमेंट हा या केज तालुक्यामध्ये 58 पवनचक्क्यामध्ये आला. आणि या 250-300 कोटी रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर ही एक प्रकारची जी काही आपल्याला सांगितली जाते ती म्हणजे याच्यावर चालल्या गेलेली दरोडेखोरी आणि याच्यावरचं कमिशन आणि या सगळ्या कमिशनमधून झालेला हा खून, हीच प्रकार परळीतल्या राखेमध्ये आहे. तोच प्रकार आता पवनचक्क्यांच्या माध्यमातून आहे प्रत्येक ठिकाणी. कारण बीड जिल्ह्यामध्ये कसल्याही प्रकारचे, म्हणजे मला तर काय हसावं की रडावं कधी कळत नाही, 2014 ते 2024 या 10 वर्षामध्ये हेच लोक जे काही पंकजाताईचे, काही धनंजय भाऊचे प्रचंड विरोधक, या दोघांच्या राजकारणासाठी किती लोकांचे खून झाले असतील? मी धनुभाऊचा, मी पंकुताईचा, किती लोकांना जेल झाली असेल, किती लोकांच्या मारामाऱ्या झाल्या असतील, किती तरुणांचे आयुष्य बेचिराग झाले असतील, तुम्ही सांगा मला आकडे. आणि आज ते दोघं एकत्र आहेत, दोघंही मंत्री आहेत.
आणि त्या दोघांसाठी मारामाऱ्या करून, गुंडगिरी करून शेकडो हजारो तरुणांची घरं दारं बेचिराख झालेली आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून माझं विनंती आहे की आपल्याला या सगळ्या दहशतीतून, या सगळ्या लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या प्रक्रियेपासून आपल्याला सगळ्यांना धडा घ्यावा लागणार आहे. कारण हे चक्र थांबणार नाही, हे चक्र थांबणार नाही. 4 दिवस आरडाबोंबा होईल, 4 दिवस काही लोक नाचतील, पण हे जे गावागावामधलं दमनचक्र आहे हे थांबणार नाही. मी स्वतः हे जवळपास 25 वर्षापासून पाहत आलेलो आहे. ही काही नवीन आहे का? ही दादागिरी, ही दहशत, हे खून खराबे आणि दोन्ही साईड कोण हे चालू आहे. हे खूप वाढलं. सुरुवातीच्या काळामध्ये ते काही कमी जास्त प्रमाणामध्ये होतं, पण आता ते खूप वाढलेलं आहे, कारण त्याला पैशाची जोड आलेली आहे. म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे थांबणं गरजेचं आहे. अन्यथा म्हणजे आम्हाला कधी कधी आता शरम वाटते या गोष्टीची. पूर्ण दुष्काळग्रस्त बीड जिल्हा, 8 लाखापेक्षा जास्त ऊसतोड कामगारांचा जिल्हा, त्याच्यासाठी जर विधानसभेत इतकी भांडणं झाली असती ऊसतोड कामगारांच्या पुनर्वसनासाठी, तर आम्हाला अभिमान वाटला असता या आमदारांचा. त्यांच्यासाठी जर बीड जिल्ह्यामध्ये 24 तास पाणी भेटावं याच्यासाठी जर हे आमदार एवढी भांडली असती तर आणखी आम्हाला त्याचा अभिमान वाटला असता. ठीक आहे, आज एक फार महत्वाची दादागिरी आणि महत्वाची गुंडगिरी मोडीत काढण्यासाठी या पद्धतीनं तिथं संघर्ष केला जात आहे, याचंही आपण कौतुकच केलं पाहिजे. पण या गोष्टीचं आपल्या सगळ्यांना शरम पण वाटली पाहिजे की बीड जिल्ह्यातली परिस्थिती अत्यंत भयानक आहे आणि कुठलीही इन्व्हेस्टमेंट, कोणताही प्रोजेक्ट, कोणताही उद्योग बीड जिल्ह्यामध्ये न येण्याचं एकमेव कारण ही आपली सगळ्यांची ही जी काही दहशत आहे. आता या 7-8 कंपन्या आल्या पवन ऊर्जेच्या नावाखाली. आता हे सगळं असला कारभार बघितल्यानंतर कुठल्या कंपन्या येणार, कोण कशाला येणार बीड जिल्ह्यामध्ये? म्हणून बांधवांनो, भगिनींनो, या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून माझी आपल्या सगळ्यांना विनंती असेल. म्हणजे त्यातल्या त्यात मला आश्चर्य वाटतं की त्या केजच्या एक आमदार आहेत नमिता मुंदडा. अहो, तो तुमचा बूथ प्रमुख होता, तुमचं बूथ सांभाळलंय संतोष देशमुखांनी, आणि आज एक काय म्हणतात त्याला, एक हाजरी दिल्यासारखं ते हाजरी देऊन शांत बसले आहेत. याच्या पूर्वी सुद्धा केज तालुक्यामध्ये जेव्हा पारधी समाजातल्या 4-4 लोकांचे खून केले गेले तेव्हा तरी बोलतात का?
नमिता मुंदडासारखी, आता ठीक आहे ती महिला आमदार आहे, त्याच्यामध्ये प्राजक्ता माळी आल्या, म्हणजे घेणाऱ्या माणसानं जवळपास 3 हिरोईनची नाव घेतली होती, रश्मिका मंदाना, सपना चौधरी आणि यांचं पण घेतलं होतं. घेणाऱ्या माणसाने काही एका महिलेचं नाव घेतलं नव्हतं. पण काय माहिती की कुणास ठाऊक की काहीतरी एका वेगळ्या पद्धतीने चर्चा पुढे आली. मला या माध्यमातून आपल्याला हेच सांगायचं आहे की हे जे चाललेलं आहे ते अत्यंत भयंकर चक्र बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की हे चक्र मोडीत काढण्याची धमक बीड जिल्ह्यातल्या आंबेडकरवाद्यांमध्ये आहे. आज उद्या कधी ना कधी तिथल्या पीडित आणि या दहशतीत जगणाऱ्या आंबेडकरवाद्यांनाच पुढाकार घ्यावा लागणार आहे आणि ही सगळी लोकशाहीला काळीमा फासणारी आणि प्रचंड दहशत निर्माण करून राजकारण करणारी जी यंत्रणा आहे ती आपल्याला मोडीत काढावी लागणार आहे. त्यामुळं कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये हे आपल्याला बदलणं गरजेचं आहे, कारण कदाचित येणाऱ्या अनेक पिढ्या याच पद्धतीनं त्यांना भोगावं लागेल. हे थांबवायचं असेल तर बीड जिल्ह्यामधल्या सुज्ञ लोकांना माझी विनंती असणार आहे की आपण बोला, ठामपणे भूमिका मांडा, कारण या भूमिका मांडल्याशिवाय, हा विरोध केल्याशिवाय आणि हे चक्र जे दोन्ही बाजूचं आहे हे चक्र मोडून काढावंच लागेल, अन्यथा आपल्याला येणाऱ्या अनेक पिढ्या कमीत कमी बीड जिल्ह्यामध्ये, कदाचित महाराष्ट्र स्वतंत्र होईल पण बीड जिल्हा स्वतंत्र होईल का हा प्रश्न आपण सगळ्यांनी एकमेकांना विचारा. मला माहिती आहे हे सगळं बोलत असताना अनेक लोकांना या गोष्टी, कारण ते काय जे बसलेले आहेत ना सगळे लाभार्थी बसलेले आहेत, प्रत्येकाचे छोटे मोठे फायदे झालेले आहेत, छोटे मोठे टेंडर भेटलेले आहेत आणि तेवढ्या एका गोष्टीसाठी तुम्ही ह्या दहशतगिरीला, या दादागिरीला आणि ह्या लोकशाहीला संपवणाऱ्या भूमिकांचं तुम्ही समर्थन करत असाल तर तुम्ही प्रचंड मोठी चूक करताय. बीड जिल्ह्याला एका नव्या आधुनिक गुलामगिरीमध्ये तुम्ही घेऊन जाताय. म्हणजे कमीत कमी आपल्या आयुष्याच्या शेवटी गोपीनाथ मुंडे साहेबांनी EVM बंद करा म्हणून आंदोलन केलं, गोपीनाथ मुंडेंनी OBCची जनगणना करा म्हणून आंदोलन केलं, पण आज त्यांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या मंडळींना, या सगळ्या गुन्हेगारांना, हत्या, मर्डर, खून, जुगार, मटका, गुटखा, राख, पवन ऊर्जा याच्यामध्ये पूर्ण भोंगळा आणि दादागिरीचा कारभार करणाऱ्या लोकांना पाठिंबा देणे, त्यांना सपोर्ट करणे याची भूमिका आणि भाषा बोलावी लागत असेल तर ही मुंडे साहेबाच्याही त्यांच्या आयुष्यातल्या शेवटच्या दिवसांमधला जो त्यांनी एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन जे राजकारण उभं करण्याचा प्रयत्न केला त्या राजकारणाची सुद्धा ती एक प्रकारे त्याला सुद्धा काळीमा फासली जाते की काय याचं भान या सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. कारण मला वाटतं की दोन्ही वर्ग त्याच पद्धतीचे आहेत. हे पूर्ण बीड जिल्ह्यातल्या लोकांना हे चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. मला वाटतं की आपण सगळ्यांनी या प्रक्रियेमध्ये थोडासा पुढाकार घेऊन आता बाहेर आलं पाहिजे. मी या निमित्तानं फक्त एवढंच शेवटचं सांगणार आहे आपल्याला की खूप साऱ्या प्रक्रिया याच्यामध्ये चालू आहेत आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये या दहशतीला मोडून काढणं इतकं सोपं नाही आहे, मला याची कल्पना आहे. पण तरीसुद्धा आपण सगळेजण जरा ही विषय आता ऐरणीवर आलेलाच आहे, तर हे सगळं समूळ उच्चाटन होईल का, ही सगळी दहशत दादागिरी मोडून काढता येईल का, त्यासाठी आपण सर्वांनी आपापल्या परीनं जेवढी शक्ती असेल ते प्रयत्न करणं गरजेचं आहे. तरच बीड जिल्ह्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं सामाजिक लोकशाहीची निर्मिती आणि त्याचा अनुभव सामान्य लोकांना घेता येईल. आणि मला या निमित्ताने एवढंच वाटतं की आपण सगळ्यांनी या प्रक्रियेमध्ये सामील व्हा आणि या यंत्रणेला मोडीत काढण्यासाठी आपापलं योगदान द्या, एवढंच या निमित्तानं सांगेल. जय भीम, जय संविधान.